हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि तिसरी माळ आहे. तर इथं सकाळी मी थोडं उशीरच उठलेले, 7, 7:15 वाजता उठलेले, कारण आज काही स्वयंपाक नव्हता. यांचा पण टिफिन, यांचाही सॅटर्डेला उपवास असतो, तर त्यामुळे फक्त खिचडीच बनवायची होती. आणि दिवसभर झोप नाही आणि उपवासानं आता थोडंसं थकल्यासारखं पण होतं आहे, त्यामुळं मग सकाळी जरा उशिरा उठलं तर झोप तर पूर्ण होते. तर आता इथं मी उठून लगेच नेहमीप्रमाणे माझं रोजचं रुटीन, आधी गरम पाणी पिते आणि मग वॉशरूमला वगैरे लगेच जाऊन येते, कारण गरम पाणी पिलं की पोट साफ होतं. आणि हे जे आहे तर ते रात्री मी दही लावलं होतं आणि खूप छान दही लागलेलं, ह्याच्यात पाणी वगैरे पण दिसत नव्हतं, एकदम छान असं घट्ट लागलेलं होतं. त्यानंतर मग लगेच ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं मी. लगेच इकडं एक साईडला मी चहा ठेवून दिला यांच्यासाठी आणि आता लगेच टिफिनसाठी आता भगर बनवायची होती. आणि परी मी उठायच्या आधी कधी कधी उठते, तिचं रेग्युलर टायमिंग आहे तर त्या टायमिंगला उठतेच ती, जरी कोण उठलं नाही तरी उठून बसते ती, जी ती एकटी खेळत बसते. तर आता ती घेच म्हणून रडत होती, आज उठल्या उठल्याच रडायला चालू केलं होतं, म्हणून तिला आता वरती थोडं ठेवलं, कारण गॅस वगैरे अजून एक साईडचा चालू नव्हता. तर इथं थोडा वेळ ती खेळत बसली होती. मग साबुदाण्याची खिचडी आपल्याला एकदम मऊ अशी छान पाहिजे असेल तर थोडंसं एक पहिलं आपल्या हाताचं बोट जे आहे तर ते एक छोटं एक कांडी असं बुडेपर्यंत वरती पाणी ठेवायचं साबुदाण्याचे आणि ते चांगलं व्यवस्थित भिजू द्यायचं. रात्री जरी नाही घातलं तर 2-4 तास तरी व्यवस्थित भिजलं पाहिजे. तर आता इथं मी आधी बटाटा भाजून घेते आणि मग थोडीशी मिरची टाकले, कारण सुरुवातीला मिरची टाकली की कधी कधी ठसका उडतो बघा मिरचीचा, त्यामुळे थोडासा बटाटा भाजला की मग मिरची टाकायची.
आणि बटाटा टाकलं की लगेच मग थोडंसं अंदाजानुसार मीठ टाकायचं. तर आता सगळ्यांचे उपवास असतीलच कोणाचे ना कोणाचे, तर या थोड्याफार टिप्स ज्या मला माहिती आहेत तर त्या मी तुम्हाला शेअर करते. आणि एकदम बटाटा छान असं भाजू द्यायचा 5-10 मिनटं, बारीक गॅसवरतीच भाजायचं, जास्त हाय फ्लेमवरती नाही भाजायचं, कारण मग कच्चाच राहतो आतमध्ये. आणि आता लगेच मी इथं साबुदाणा टाकला आहे, तर साबुदाणा टाकल्या टाकल्या काय करायचं, लगेच शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आणि शेंगदाण्याचं कूट एकदम बारीक असं जर आपण टाकलं तर खिचडी जी आहे तर ती खूप मऊ होते बघा कधी. आणि जर मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट टाकलं ना तर ती खिचडी पण थोडीशी कडक होते. कधी ट्राय करून बघा, तुम्हाला हा नक्की फरक जाणवेल. आणि लगेच कूट टाकल्यामुळे काय होतं, साबुदाणा जो आहे तर तो कढईला खालून असं जास्त चिटकत नाही. लगेच टाकलं की थोडंसं असं कूट पण आणि शेंगदाणे सॉरी साबुदाणा पण असं मिक्स होतं, त्यामुळे ते खाली चिटकत नाही. तर आता इकडं खिचडी बनवायला ठेवली आहे, तर आता लगेच मी झाडू वगैरे मारून घेते आणि यांचा लगेच टिफिन वगैरे पॅक करून दिला. आणि आता टिफिनला तर काही खिचडी यांना भगर नाही आवडत. खरं तर भगर जर खाल्ली तर उपवासामध्ये जास्त पित्त वगैरे वाढत नाही. आणि हे पापड जे होते तर ते मी रात्री माझ्यासाठी फ्राय करून ठेवलेले होते, तर एक्स्ट्राच थोडेसे ठेवले होते, कारण याचा उपवास हे माहिती होतं मला. मग कधी तर मी आदल्याच रात्री असं ठेवते, कारण सकाळी सकाळी उठून फ्राय करायचं होत नाही, मग पटकन जरी खिचडी केली तरी चालते. तर आता लगेच इकडं बिछाना वगैरे सगळं काढून घेते. विही जी आहे तर ते स्कूल असलं की तिला नेहमी असं उठ उठ म्हणून खूप वेळ मागं लागावं लागतं, नाहीतर स्कूल नसलं की नेमकी लवकर उठून बसते, पण स्कूल असलं की. आणि आज तिसरी माळ आहे तर आज ग्रे कलर आहे, तर त्या ग्रे कलरची माझ्याकडे साडी नव्हती, त्यामुळे मग इथं मी ड्रेसच घातला आहे. आणि आता विहीचं आवरून तिला स्कूलमध्ये वगैरे सोडून आले, तिला पण टिफिनमध्ये आज खिचडीच दिली. आणि आता लगेच इथं परी पण झोपली आल्यानंतर, लगेच आता मी फरशी वगैरे पुसून घेते. सगळं आवरून झाल्यानंतर मग लगेच मी इथं देवाचा दिवा जो होता, तर आज अखंड दिवा होता तो सकाळी विजलाच होता, तर कसं काय काय माहीत, म्हणजे दुसरं असं तेल पण होतं, तुम्ही पाहू शकता तेल किती आहे. आणि हवा तर यायला विंडो ओपनच करत नाही मी, किती किचनमध्ये गरम झालं तरी विंडो ओपन नाही करत. पण यांनी जी वात बनवली होती तर ती खूप जाड बनवली होती, म्हणजे त्याच्यातून पूर्ण असं ठप्पच होऊन जात होतं, वरती तेलच येत नव्हतं. आणि एवढी काजळी पकडत होती ती सारखी सारखी अशी पूर्ण गच्चच होत होतं. त्यामुळं मग मी थोडीशी बारीक वात आता इथं परत केली आणि तिसऱ्या माळेलाच बरोबर आज असं झालं. तर मग जास्त काही वाईट न वाटता मग मी जास्त विचारच नाही केला की जाऊ दे, सारखा विचार करत राहिलं किंवा टेन्शन घेतलं तर मग ते जास्तच मनात येत राहतं. त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे, काय आपल्याकडून तर काही चुकून म्हणजे हवेनं म्हणा किंवा तेल कमी नाही पडलेलं, तर त्यामुळं मग आहे तो दिवा मग आता इथं लावून घेतला मी परत. आणि यांनी व्यवस्थित नव्हता लावला दिवा, म्हणजे दिव्याच्या खाली तांदूळ वगैरे ठेवतात तर ते पण नव्हते ठेवले. तर हे जेव्हा घट बसवत होते तेव्हा मी आंघोळीला गेले होते, त्यामुळे कदाचित यांना माहिती आहे ते तेवढं त्याने केलं. मग जाऊ दे म्हटलं. तर मग मी इथं आता देवीची माफी मागितली आणि मग दिवा जो होता तो व्यवस्थित परत आणि इथं स्थापन केलं आहे. आता बघू काय होते ते.
आणि आज मग अशी सांगितलं साडी वगैरे तर नव्हती, तर त्यामुळं इथं आज मला ग्रंथ वगैरे पण वाचायचा होता, दुर्गा सप्तशतीचा अध्याय वाचायचा होता, पण तोही नाही झाला, कारण आता 12पर्यंत विहीला आणायला पण जायचं होतं आणि मी तुम्हाला 12पर्यंतच रुटीन दाखवते. तर त्यानंतर आता उंबरठा लेपनसाठी इथं हळद, गोमूत्र पाणीच घेतलं आहे. चंदन वगैरे, चंदन पावडर पण आहे, तर ती काढायची होती मला, नवीन आहे, तर त्यामुळे ते राहून गेलं. मग आता इथं हळद पावडर आणि फक्त गोमूत्रच घालून मी आता पावडर पेस्ट बनवली त्याची. आणि उंबरठा लेपन लगेच करून घेतलं. तर परी तर काय सोडतच नव्हती सकाळपासून, झोपली तर तेव्हा शांत, नाही तर पटकन सारखी अशी पाठीमागं लागत होती माझ्या, म्हणजे मला काही कामच करू देत नव्हती. तर त्यानंतर उंबरठा लेपन करून आता इथे लगेच रांगोळी काढून घेतली. तर रांगोळी आज काही नीट नाही आली, कारण ती आत बाहेर आत बाहेर करत होती एकतर, आणि सगळी विस्कटली पण 2-3 वेळे, तरी कशी तर काढली मी. त्यानंतर मग पटकन इथे आता देवी यायची आरती करून घेतली. नैवेद्यात आता काय गोड वगैरे काही बनवलं नव्हतं, म्हणून मग फक्त ॲपलचा प्रसाद ठेवला आणि आता आरती करून घेतली. आरती केल्यानंतर मग जे आपण धूप म्हणा किंवा कापूर वगैरे जे पण काही ज्याने कशाने आरती करतोय तर ते सगळ्या घरातून फिरवून घ्यायचं. तर छान आता व्यवस्थित पॉझिटिव्हिटी निर्माण होते, त्याने आता व्यवस्थित सगळीकडून फिरवून घेतलं. आणि परीसाठी इथं मी आधीच आरती करायच्या आधीच उपीट बनवून ठेवलं होतं. आता लगेच तिला उपीट भरवते आणि माझ्यासाठी पण थोडा चहा ठेवला होता, तर चहा घेऊन आता लगेच हिला भरवून घेते.
तर लगेच तिला चारून झाल्यानंतर लगेच आता आंघोळ वगैरे घातली आहे ना, तर लगेच तिचं आवरून घेते. आणि आता 12 पण वाजत आले, तर त्यामुळे मला जायचंही आहे, तर त्यामुळे लवकर आवरून घेतलं. आणि आता तिला कपडे वगैरे घालून घेतले. तर आता 11:30 वाजलेले बरोबर, तर अर्धा तास होता, त्यामुळे म्हटलं आधी कपडे धुवून घ्यायचे. तर याच्यात ग्रंथ वाचन तर झालंच नसतं माझं, सगळेच कामं तसेच राहिले असते. म्हणून विचार केला संध्याकाळी अध्याय वाचायचा. आता आवरून घेते, कपडे वगैरे आवरून घेते. त्यानंतर मग लगेच कपडे धुवून घेतले आणि सुकत टाकले. तोपर्यंत 12 वाजून गेले होते, 5-10 मिनटं झाले होते. तर मग पटकन सगळे कपडे टाकून मग गेले विहीला घ्यायला. आणि मगाशी दाखवायचंच राहून गेलं, आरती जेव्हा देवीची केली तर तेव्हापासून मी फळांची माळ करून वगैरे घालतात, पण ती फळांची माळ वरतीच ठेवली होती. तर ते नंतर सगळे धाग्यात वगैरे ओवून मी इथं तिन्ही माळा आज अशा घालून व्यवस्थित लटकवल्या. तरी असं सारखी काजळी जी आहे तर ती जमते बघा, त्यामुळं मग सारखं लक्ष ठेवायला लागते. आणि आता.